रात्रीचे 10:30 वाजले होते. श्रेयाला खूप झोप येत होती, पण तरीही सासूबाईंची साडी इस्त्री केली जात होती. सकाळपासून घरची आणि ऑफिसची कामे करून ती थकली होती. मग पहाटेसुद्धा लवकर उठायचे होते. थोडासाही विलंब झाला असता तर संपूर्ण कामच ठप्प झाले असते. मात्र आतापर्यंत पती धर्मेश आईवडिलांच्या खोलीत बसून होता. तर रोज तो 9:30 वाजता रूमवर यायचा. 2-3 दिवसांपासून हाच प्रकार सुरू होता. या लोकांच्या मनात काय चालले होते माहीत नाही. ते सांगतही नाहीत. फक्त घरात स्फोट होतात. तर धर्मेशला हे चांगलंच माहीत होतं की तो खोलीत येईपर्यंत श्रेया झोपू शकत नाही, कारण तोपर्यंत तिची सासू तिला कोणत्या ना कोणत्या कामात व्यस्त ठेवते. जास्त काही नाही तर तिला कपडे इस्त्री करण्यात व्यस्त केले होते. तरी कपडे इस्त्री करण्यासाठी इस्त्रीवाल्याकडे जातात, पण का माहीत नाही आज सासूबाईंनी हे कपडे इस्त्रीसाठी दिले. जेव्हा केव्हा तिला एखाद्या कामासाठी भूमिका तयार करावी लागते किंवा श्रेयाकडून काही काम करून घ्यावे लागते तेव्हा ती अशीच कामं करते. ती नेहमी धर्मेशच्या खांद्यावर बंदूक ठेवते. गेल्या वर्षभरात श्रेयाला हा अनुभव आला होता. आता काय भूमिका आहे माहीत नाही. इतक्यात धर्मेश खोलीत आला. त्याला पाहता श्रेया म्हणाली, धर्मेश तुला माहीत आहे मी थकले आहे, मला खूप झोप येते आहे. असे असूनही तू आईबाबांच्या खोलीत बसला होतास. लवकर ये, मलाही ऑफिसला जायला लवकर उठायचे असते. धर्मेश म्हणाला, तुला राग का येतोय? काहीतरी महत्त्वाचं बोलत होतो. त्याला वाटलं कदाचित श्रेया त्याला विचारेल, पण श्रेयाने काहीच विचारलं नाही. त्याऐवजी ती येऊन बेडवर पडली. तिला आडवे पडलेले पाहून धर्मेश म्हणाला, अरे तू हद्द करते, तू मर्यादा ओलांडत आहे. तुझा नवरा नुकताच खोलीत आला आहे आणि तू झोपायला लागली. काय काम आहे तेही तू विचारले नाहीस. लोकांच्या बायका उत्सुक असतात की असे काय झाले आहे ते घरात जाणून घ्यायला. मी थकले आहे, मला खूप झोप येत आहे, पण तरीही तुला जे म्हणायचे आहे ते बोल. मी म्हणत होतो की तुला माहीत आहे की माझा व्यवसाय अजिबात चालत नाही आणि आता बहिणीच्या सासरच्या घरी तिच्या सासरच्यांचा निवृत्तीचा कार्यक्रम आहे. आम्ही सर्वांचे कपडे आणि शगुनचे सामान आणले आहे, पण हे पुरेसे वाटत नाही. आता आपल्या बाजूने काहीतरी चांगलेच द्यायचे आहे, नाहीतर आमच्या कुटुंबाचा काय आदर होणार? तुम्हाला काय म्हणायचे आहे ते स्पष्टपणे बोला, गोष्टी फिरवू नका. मी काय म्हणत होतो, तुझा भाऊ भावेश याने इलेक्ट्रॉनिक्सचे दुकान उघडले आहे, त्यामुळे तुमच्या बाजूने LED भेट द्या. आमची इज्जतही उरणार आहे आणि भावेश कुटुंबातील आहे, त्याला पैसे कधीतरी देऊ. धर्मेश म्हणाला तेव्हा श्रेयाने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. काय बोलतोयस? भावेशने नुकतेच दुकान उघडले आहे आणि तेही कर्ज घेऊन. आता त्याने दुकान उघडताच कर्ज द्यायला सुरुवात केली तर तो काय कमवणार आणि काय खाणार? एका LEDने काय नुकसान होईल? यावर तुम्ही मर्यादा घाला आणि मग मी थोडी नकार देतोय. भविष्यात मी पैसे देईल. अच्छा ठीक आहे. मागच्या वेळीही तू 1 लाख रुपये घेतले होतेस आणि त्यापूर्वीही वडिलांकडून 50,000 रुपये घेतले होते, पण आजतागायत दिले नाहीत. वरून जास्त कर्ज घेण्याचे बोलत आहात. श्रेयाने हे सांगताच सासू तुफान खोलीत आली. कदाचित ती दारात कान लावून उभी होती आणि येताच ती म्हणाली, अरे ते त्यांच्या मुलीला एवढं देऊ शकत नाही का? शेवटी त्या घरावर तुझाही हक्क आहे. शेवटी तुझे वडील हे सर्व कुठे घेऊन जातील? भावासोबत तुझाही तितकाच हक्क आहे.
पण आई, मी काही मागणार नाही. आता मागायला लाज वाटते, कारण गेल्या 2 वेळा तरी आपण घेतलेले पैसे परत केले नाही. मग स्वतःच्या पायावर उभं राहून काय उपयोग? पण समोर हात पसरून उभं राहून आपण त्याची परतफेड करू शकलो नाही तर? श्रेया म्हणाली तेव्हा धर्मेशने अडवलं. अरे, तुझ्या वडिलांना पैशांची कमतरता आहे का? ते तुला एवढंसं देऊ शकत नाही का? जगासमोर तर श्रीमंत असल्याचं दाखवतात. थांबा धर्मेश, माझ्या वडिलांकडे अल्लादीनचा चिराग नाही जो त्यांना पाहिजे तेव्हा चोरता येईल आणि पैसे काढून तुला देऊ शकतील. पैसा कमवावा लागतो, कष्ट करावे लागतात. खूप तोंड उघडले आहे तुझे. आम्हाला दोष दाखवत आहे. आम्ही आमच्या मुलीच्या सासरी रिकाम्या हाताने जावे का? आणि तू पण कमवायला जातेस, थोडं देऊ शकली असतीस पण. सासू अजूनही हार मानायला तयार नव्हती. शेवटी श्रेया म्हणाली, पण काय? तुमची मुलगी तुमचा आदर आहे. तिला जे पाहिजे ते तुम्ही तिला द्या. त्यासाठी माझ्या आईवडिलांना नतमस्तक होणे आवश्यक आहे का? तुम्हाला जे काही द्यायचे आहे ते तुमच्या क्षमतेनुसार द्या. ते लोक स्वतः कर्ज घेऊन व्यवसाय उभारण्यात व्यस्त आहेत. अशा परिस्थितीत त्यांच्यावर भार टाकण्याची गरज आहे का? आणि मुद्दा माझ्या कमाईचा आहे, त्यामुळे आधी मी माझ्या आईवडिलांचे ऋण फेडेल, जेणेकरून मी माझे डोके उंच करून माहेरी जाऊ शकेल. माझ्यात स्वाभिमान अजूनही जिवंत आहे. त्यानंतरच माझ्याकडून अपेक्षा ठेवा. आता मला माफ करा, मला झोप लागली आहे. मला आता या विषयावर बोलायचे नाही. श्रेयाची स्पष्ट भूमिका बघून पुढे बोलायची कुणाचीच हिंमत झाली नव्हती. शेवटी श्रेयाच्या नंदेच्या कार्यक्रमाला फक्त शगुन आणि कपडे गेले आणि काही महिन्यांनी श्रेया आणि धर्मेशने मिळून तिच्या वडिलांचे सर्व कर्ज फेडले. श्रेयाने योग्य केले की अयोग्य, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.